नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. हे छोटे चंक्स मिळतात ते मी आणलेले आहेत. हे भिजवायचे आहेत आपल्याला थोडा वेळ, पाच ते दहा मिनिटात भिजतात हे. हे बघू शकता तुम्ही, मी पाण्यात भिजवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी केली तर खूप छान लागते. नक्की अशा पद्धतीने भाजी एकदा करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. मी हे सोया चंक्स आहेत ते पाण्यात भिजून दिलेले आहेत ते आणि भिजवल्यावर आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. पुदिना मूठभर घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, चार कांदे घेतलेले आहे, एक टोमॅटो, पंधरा वी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून आणि आलं घेतलेलं आहे. आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि हा पुदिना आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आणि हे उभं चिरून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटो. तुम्ही भाजी किती करणार त्यानुसार तेल टाकायचं तुमच्या अंदाजानं. मी इथं दोन पळ्या तेल टाकणार आहे. तेल टाकलं की आपल्याला त्याच्यात मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची. जिरे मोहरी चांगल्या तडतडली की कढीपत्ता घालायचा. उभा चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आपला कांदा सोन्याच्या रंगाचा होईपर्यंत. मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा सोनेरी रंगाचा होईपर्यंत. कांदा आपला चांगला सोनेरी झाला की यात टोमॅटो टाकायचा आणि हे केलेलं वाटण पण यातच टाकून द्यायचं. हे चांगलं आता तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आपल्याला, टोमॅटो मऊ होईपर्यंत. मसाला चांगला भाजून झाला की त्यामध्ये आपले घरातले मसाले ॲड करायचे. हळद अर्धा चमचा, हा घरी बनवलेला काळा मसाला आणि हा मटण मसाला दोन चमचे टाकणार आहे.
आणि हे कलरसाठी बेडगी मिरची पावडर एक चमचा टाकलेली आहे. चांगले त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. चांगलं आपलं मसाले ह्याच्यामध्ये परतून झालेले आहेत आणि ह्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे च सोया चंक्समधलं, ते आता याच्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं याच्यात. मी पाव किलो पावशेर सोयाबीन घेतलेलं आहे तिथं. चार ते पाच जणांसाठी ही भाजी करते मी. आणि तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये दही घालायचं आहे एक चमचा, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही चांगली येते भाजीला. तुम्हाला आवडत असल्यास घाला, घातलं नाही तरी चालेल. दही घातल्यावर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं दही घातल्यावर मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि ही भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर घालायची थोडी. पाणी वाटलं तर घाला, त्याला पाणी सुटतंच. थोडेसे झाकण ठेवून वाफ काढायची याला आपल्याला आता पाच ते दहा मिनिटं, म्हणजे मसाला चांगला एकत्र होईल आपला. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाफ काढायची आणि भाजी आपली तयार आहे. आणि भाजी आपली तयार आहे. अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा आणि कमेंट करा.